हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे हा नाईट रुटीनचा. तर आज आहे तर आज म्हणजे पहिल्यांदाच आंबे आणले तर रस बनवायचा होता. आणि आत म्हणजे हा व्हिडिओ आहे ना मागचा आहे, भरपूर दिवसाचा शूट करून ठेवलेला आहे, पण तो काही मला टाकायला जमलं नाही, त्याच्यामुळं थोडासा हा लेट पोस्ट होतो आहे. तर हा शनि सॉरी बुधवारचा व्हिडिओ आहे आणि मी बुधवारी बाजारातून घेऊन आले होते. तर त्याला बरेच पंधरा दिवस झाले तो व्हिडिओ मी बनवून ठेवलेला. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथं थोडेसे आंबे ना पाण्यात मी थोड्या वेळ भिजवून ठेवते, कारण थंड होतात. आता उन्हाळा पण आहे तर खूप गरम होतं, त्याच्यामुळे म्हटलं थोडे वेळ पाण्यात तसेच ठेवावे, नंतर रस बनवावा. तर चला मग इथं मी पंधरा वीस मिनटं थोडेसे आंबे पाण्यात भिजू दिले, जेणेकरून ते थंड झाले आणि आता रस बनवायला घेते. तर चला मग पटपट इथं रस बनवून घेते आणि चपात्या पण बनवायच्या आहे, थोडीशी आळूच्या पानाच्या वड्या पण बनवायच्या आहेत. तर रस असल्यावर गरज पडत नाही, पण तोंडी लावायला लागतं काहीतरी, त्याच्यामुळे मग आळूच्या पानाच्या वड्या पण बनवते आणि तसं पण मुलांना आवडतात तशाच खायला खाण्यासाठी. म्हणजे चपाती भाजी चपातीबरोबर नाही पण अशा सुक्याच कोरड्याच खायला आवडतात आळूच्या पानाच्या वड्या. तर चला मग इथं मी रस वगैरे बनवून घेतला आणि आता थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेते साखर आणि थोडंसं मीठ टाकून. मीठ नेहमी रसमध्ये थोडंसं अगदी नॉर्मली थोडंसं टाकायचं, कारण मीठ टाकल्याने ना थो म्हणजे असं स खाल्लेलं पच रस म्हणजे जो आपण खातो ना तर तो पचतो, डाळीत वगैरे नाही तर असं म्हणतात. म्हणून मग मी नेहमी असं थोडंसं का होईना मीठ टाकत असते. आणि आता कसं उन्हाळ्याचं सीझन आहे त्याच्यामुळे आंबे असतात आणि एवढेच दोनच महिने असतात आंबे खाण्याला, त्याच्यामुळे मग सारखे असतातच आमच्याकडे, सगळ्यांनाच आवडतो रस, त्याच्यामुळे सारखं एवढं एक दोन महिन्यात सारखं कंटिन्यू आंबे वगैरे असतात, रस वगैरे असतो. तर चला मग आता इथं रस वगैरे बनवून झाला माझा आणि पटकन पातेल्यात काढून फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण थंड झाले ना तर मग अजून चांगला लागतो. त्याच्यामुळे म्हटलं आधी रस करून घ्यावा आणि नंतर मग भाजी चपाती बनवावी. भाजी तर काय फक्त आळूच्या पानाच्या वड्याच बनवायच्या आहे. तर इथं रस वगैरे काढून ठेवते मी फ्रीजमध्ये. आणि शिवला भूक लागली होती तर तो येत होता सारखा, भूक लागली झाला का नाही स्वयंपाक विचारण्यासाठी. तर इथं पानं बनवण्यासाठी पीठ वगैरे काढून घेते. आणि आमच्याकडे तर खूप ऊन म्हणजे उष्णता खूप जाणवते, कारण इकडं मराठवाड्या साईडला भाग साईडच्या भागाला येतं नाही आमचं गाव, त्याच्यामुळे तर आम्ही नाही आहे नगर जिल्ह्यातलेच आहेत, पण शेवटी बाँड्रीवर कसं असतं तसं येतं, त्याच्यामुळे मग थोडंसं जास्तच इथं ऊन जाणवतं, उष्णता तर खूप जाणवती. तर चला मग आता पटपट आवरून घेते, चपात्या वगैरे बनवून घेते. आणि शिवचं असतं माझ्या दररोज किचनमध्ये मध्ये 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 करणं. आता सुट्ट्या आहेत तर त्याच्यामुळे, सुट्ट्या असल्यामुळे तर काय अभ्यास वगैरे नाही, अभ्यास वगैरे अभ्यास असल्यावर मग काय तो अभ्यास करीत बसत असतो, पण आता सुट्ट्या आहेत तर सारखं किचनमध्ये येऊन काहीतरी मदत वगैरे करणं. तर इथं तो म्हटलं मी भांडे लावून घेतो तोपर्यंत तू पटकन स्वयंपाक बनव, तर हो म्हटलं मी. तर इथं तो भांडे लावतोय जाळीमध्ये, सकाळचे जे भांडे होते ना केलेले तर ते घासलेले, तर ते इथं ट्रॉलीत लावतोय. आणि पूर्ण सुकल्याशिवाय मी भांडे कधी ट्रॉलीला लावत नाही, कारण ओले असते ना ते, मग ट्रॉली खराब होते, त्याच्यामुळे मग ट्रॉलीला सं सकाळचे भांडे संध्याकाळी आणि संध्याकाळचे भांडे सकाळी असेच मी ट्रॉलीला लावत असते. तर चला मग आता इथं मी पटपट आता वडी आणि चपाती बनवून घेते. रस तर ऑलरेडी बनवून झाला आहे माझा आणि फ्रीजमध्ये पण ठेवला आहे. तर थोडंसं म्हटलं लसूण असा ठेचून टाकावा, छान लागतं लसूण, जिरे लसूण ठेचून टाकल्यानंतर. आणि कोथिंबीर वगैरे असं पिठात मिक्स केली ना, आणि पीठ एकदम असं थोडंसं पातळ करायचं आणि पातळ वडी पण अशी जाड वगैरे नाही था लावायची, थोडीशी पातळ पातळ लाव, म्हणजे लय जाड नाही असं गुंडाळायची, थोडीशी पातळ आडवी टाईप गुंडाळायची, म्हणजे छान होती तशी पण. तर चला मग एवढं करते मी, नंतर बोलते तुमच्याशी. तर चला मग इथे एका साईडला वडे पण टाकले मी बनवून आणि त्याच्यानंतर लगेच चपाती वगैरे लाटून घेते. तर पटपट मग होतं, दोन तव्यावर टाकलं तर, कारण वड्यांना कसं थोडासा वेळ लागतो आणि आपल्या साध्या साध्या तव्यावर टाकले मी, म्हणजे दोन तवे आहे तर मग एकदम छोट्या गॅसवर व्यवस्थित भाजती वडी. त्याच्यामुळे म्हटलं चला मग दोन गॅसवर एका गॅसवर वडी टाकते आणि लगेच एकीकडं चपात्या वगैरे बनवून घेते. तर इथं वड्या वगैरे झाल्या. शिव पुन्हा आला होता विचारायला. आणि संध्याकाळी कसं आजकाल थोडंसं उशीरच होतो आहे स्वयंपाकाला, कारण थोडे वेळ बाहेर बसलं ना तर मग खूप असं घरात येऊशीच वाटत नाही, कारण घरात तर खूप गरमतं. आणि सहाच्या दरम्यान, सहा साडेसहा सातच्या दरम्यान थोडा वेळ बाहेर बसत असते मी, म्हणजे कसं थोडीशी बाहेरची हवा पण गार लागते त्याच्यामुळं. तर चला मग आता पटपट बनवून घेते. आणि आज तसा पण उशीर झाला आहे, नऊ वाजत आले. तर थोडंसं रुटीनमध्ये बदल पण झाला आहे, कधी कधी लवकर होतं, कधी कधी उशिरा होतं, उन्हाळ्याचं तसंच असतं. तर चला मग आता पटपट करून घेते, खूप गरम होतं आहे. तर इथं चपात्या वगैरे झाल्या ऑलमोस्ट माझ्या, थोडी एक दोनच राहिल्या आणि लगेच देवाला वगैरे निवद पण दाखवून घेते. म्हणजे कसं मागच्या वेळेस एकदा केला होता पण त्यावेळेस नव्हता दाखवला, म्हणून म्हटलं आता रस वगैरे बनवून देवाला निवद वगैरे दाखवून घ्यावं. तर चला मग आता मी आवरते माझं आणि नंतर जेवणं पण करायचे. तर तर माझा स्वयंपाक वगैरे सगळा झाला, लगेच म्हटलं देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घ्यावं. नंतर मग शिवला पण भूक लागली तर त्याला पण जेवायला द्यायचे. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. खूप ऊन आहे. बाय.